महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, भारतीय न्यायव्यवस्थेला समांतर असणारे वक्फ बोर्ड बरखास्त करावे यासह विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने महात्मा गांधी चौकात लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या आंदोलनास विविध राजकीय पक्ष, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह अनेकांनी दिवसभरात भेट देऊन पाठिंबा दिला. या आंदोलनात शिवजी व्यास, प्रवीण सामंत, मंगेश मस्कर, सनतकुमार दायमा, भगवान खंडेलवाल यांच्यासह हिंदुत्ववादी सहभागी झाले होते. दिवसभरात अनेक मान्यवरांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा देत सर्वच प्रमुखांनी हिंदुस्थानात बहुसंख्य असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याने न्याय मागण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे, हे दुर्दैव असल्याची खंत व्यक्त केली. अनेक युवती, महिलांनी आंदोलनस्थळी येऊन भेट देऊन महिलांवरील अत्याचाराबाबत संताप व्यक्त करत असे प्रकार रोखण्यासाठी त्वरित कायदा करण्याची मागणी केली. गोतस्करी ही संघटित गुन्हेगारी असल्याने मोका कायद्याच्या धर्तीवर संघटित गोतस्करी प्रतिबंधक कायदा करावा, गोतस्करी करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करून त्यांना तडीपार करावे, धर्मांतर विरोधात कडक कायदा करावा, भोंग्यांचा आवाज नियंत्रणात न ठेवणाऱ्या मस्जिदींवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई करावी, छत्रपती शिवरायांच्या गडदुर्गावरील इस्लामी अतिक्रमण हटवावे, महाराष्ट्रात समान नागरी कायदा लागू करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.